मला असं वाटतं की चौदा गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून कुठल्याही पद्धतीने विकास झालेला नाही आणि या चौदा गावातील लोकांना अनेक वर्ष यांच्यावरती अन्याय करण्याचं काम सत्ताधारी पक्षाने केलेलं आहे. दोन्ही सत्ताधारी पक्ष या चौदा गावातील लोकांचा फुटबॉल करतायत. ना धड महापालिकेत ना धड ग्रामीण भागात, असा आज या सत्ताधारी पक्षांनी या चौदा गावातील नागरिकांची अवस्था करून टाकलेली आहे. रस्ते असतील, पाण्याची व्यवस्था असेल, अत्यंत दुर्दैवी अवस्था तिथे झालेली आहे. आणि ही जी चौदा गाव विकास समिती दोन्ही पक्षाच्या काही चट्ट्याबट्ट्यांनी मिळून बनवलेली आहे, त्यांनी खरं तर या चौदा गावांची वाट लावलेली आहे आणि चौदा गावांच्या निर्णयाला जे मागे झाले होते त्या निर्णयाला अडथळा फासण्याचं काम या विकास समितीने केलेलं आहे. ही विकास समिती बरखास्त करावी आणि चौदा गावातील नागरिकांना माझी विनंती आहे की या संघर्ष ही जी समिती आहे चौदा गाव विकास समिती, या लोकांना गावात आले तर गावात उभे करू नका, यांना हाकलून लावा गावातनं, कारण यांनी या चौदा गावांची वाट लावलेली आहे असा माझा ठाम आरोप आहे. हास्यास्पद आहे की सत्ताधारी पक्षातले लोक त्या गावांना एकतर विकासापासून वंचित ठेवतात आणि त्याचबरोबर ही गावं कुठल्या महापालिकेत असावी याचा निर्णय घेऊ शकत नाही. तर मला तर वाटतं हे दुर्दैवी आहे. सत्ताधारी पक्षांनी योग्य तो निर्णय घ्यावा आणि त्या लोकांना विकासापासून एवढी वर्ष वंचित ठेवलंय, त्या लोकांना प्रॉपर विकास करण्यासाठी योग्य तो न्याय द्यावा, नाहीतर आहे त्या ग्रामपंचायतमध्ये निवडणुका घ्याव्या अशी माझी विनंती आहे त्यांना. फंड आलेला नाही, ते फंड फक्त निवडणुकीपुरते येतात आणि मग ते परत जातात. या फंडचा वापर फक्त निवडणुकीला लोकांना गाजर दाखवण्यासाठी होतो. माझं तर म्हणणं आहे ही विकास समिती आहे, हिला सर्व गावांनी याच्यावर बहिष्कार टाकावा. ही जी चौदा गाव विकास समिती बनवलेली आहे याच्यात फक्त पक्षीय राजकारण चालतं, स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी राजकारण करताय, यांना बेदखल करा चौदा गावातनं, अशी माझी सर्वांना विनंती आहे.
चौदा गावांचा विकास हा नक्की होईल याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. गेल्या मार्च महिन्यात ही चौदा गावं नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट करण्यात आली. चौदा गावांच्या जी विकास समिती आहे ती विकास समिती आणि तिथल्या नागरिकांच्या आग्रहाखातर त्यांच्या मागणीनुसार महाराष्ट्र राज्याचे तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी निर्णय घेतला की ही चौदा गावं त्या नागरिकांच्या मागणीनुसार नवी मुंबईमध्ये समाविष्ट करण्यात यावी आणि त्यानुसार ते समाविष्ट करण्यात आले. आणि लगेचच लोकसभेच्या इलेक्शन लागल्या, विधानसभेच्या इलेक्शन लागल्या. आपण शासनाकडनं निधीची मागणी केलेली आहे की चौदा गावाला निधी द्यावा, जेणेकरून तिथल्या असलेल्या मूलभूत सुविधा, चौदा गावच्या लागणाऱ्या मूलभूत सुविधा ह्या आपण पूर्ण करू शकतो. म्हणजे रस्ते असेल, पाण्याची समस्या असेल, शौचालय असतील, आरोग्य केंद्र असेल, अशा या मूलभूत गरजा लोकांसाठी आपण पुरवल्या पाहिजेत. याच्यासाठी शासनाकडे आपण मागणी केलेली आहे. शासन नक्की त्याची पूर्तता करेल. मी नवी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांची भेट घेतली. नवी मुंबईच्या आयुक्तांकडेही मागणी केली की बाबा ही चौदा गावं तुमच्या पंचवीस सव्वीसच्या बजेटमध्ये घ्या आणि त्या बजेटमध्ये तरतूद करा. आयुक्तांनी बजेटमध्ये तरतूद केलेली आहे आणि या चौदा गावांचा विकास नक्की होईल.